सुटला jayant kesari मैदानातला गाडी क्रमांक दोन सुटला. एक सुपर डुपर फास्ट माणसात गेला. इकडे आता चौघात लढत चालू आहे. कोण होणार दुसऱ्या गटाचा गट विजेता?
लढत चालू आहे, शेवटच्या क्षणापर्यंत लढत अतिशय सुंदर.
लढत झाली.
कुणी
पाड्याला होता राजाने चेंडू आड्याला होता पक्षाने विठ्ठल. निकाल गेला थर्ड अंपायर कॅमेऱ्याकडे, कॅमेऱ्याचा आधार घेतला जातोय गाडी क्रमांक दोन ला.
तरण्यानं बाजी मारली का का म्हातारा अनुभवी आला, अनुभव कामी आला. लढत झाली दोघांमध्ये काठा किर. शेवटला कुणी बाजी मारली? अलीकडं नव चर्चित दहा सरकार पक्षा पळाला आणि पलीकडं हिंद केसरीचा मानकरी gharnikicha raja. दोघात लढत शेवटच्या क्षणापर्यंत.
कॅमेऱ्याचा आधार घेतला जातोय गाडी क्रमांक दोन ला.